मी प्रमोद उत्तम सोनवणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडे बुद्रुक, तालुका एरंडोल. आज आपण शाळा सिद्धी माहिती वेब पोर्टलवर कशा प्रकारे भरावी हे पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला वेबसाईट माहिती असणे आवश्यक आहे. शाळा सिद्धीची वेबसाईट <clears throat> याप्रमाणे आहे. आपण हा व्हिडिओ पॉज करून ही वेबसाईट लिहू शकता, www.shalasiddhi.nuepa.org. यासाठी आपण ब्राउझरमध्ये शाळा सिद्धी ही वेबसाईट टाकायची. वेबसाईट टाकून झाल्यानंतर ती वेबसाईट ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला लॉग इन हे बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक करायचं आहे. बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल, लॉग इन पेजची ओपन होते. ओपन झाल्यानंतर आपण पाहू शकतो की डाव्या बाजूला हे 7 डोमेन दिसत आहे आणि उजव्या बाजूला लॉग इन पेज आहे. आता युजर नेम आणि पासवर्ड जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलेलं असेल तर युजर ID password टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करत असणार तर न्यू युजर क्लिक here या ठिकाणी क्लिक here या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी क्रिएट युजर हे या पर्यायामध्ये तुम्हाला काही टॅब दिसतील. त्यामध्ये सिलेक्ट लेवलमध्ये स्कूल लेवल ऑटो सिलेक्ट झालेली आहे, ते तसंच राहू द्यायचं. या ठिकाणी पाहू शकतो आपण वेगवेगळ्या लेवल आहे. आपण स्कूल लेवलला काम करत आहे म्हणून स्कूल लेवल, त्या ठिकाणी तुमचा पुढे UDISE code, या ठिकाणी तुमचा शाळेचा UDISE code टाकायचा आहे. मुख्याध्यापकांचं पहिलं नाव, <clears throat> आडनाव आणि मोबाईल क्रमांक. <clears throat> या ठिकाणी मोबाईल क्रमांक किंवा ईमेल ID टाकायचा आहे. आपण <clears throat> जे टाकणार आहे मोबाईल नंबर किंवा ईमेल ID हे टाकून झाल्यानंतर जनरेट पिन कंसात OTP one time password <clears throat> या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला असेल त्या मोबाईल क्रमांकावर त्या ठिकाणी OTP येणार आहे. तो OTP टाकून झाल्यानंतर तुम्हाला तो नवीन <clears throat> password हा क्रिएट करायचा आहे. आता या ठिकाणी मी ऑलरेडी रजिस्टर असल्यामुळे हे आता ही प्रोसेस मी पुन्हा करत नाही किंवा होणारही नाही. ठीक आहे. हे झाल्यानंतर पुन्हा गो टू लॉग इन या पेजवर यायचं आहे. या पेजवर आल्यानंतर आता मी माझा युजर ID आणि पासवर्ड टाकतो आहे. युजर ID password टाकून झाल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक केलं. आता पहा, ZP school Jawkhede Budruk या शाळेचे शाळा सिद्धी हे पेज ओपन झालेलं आहे. Academic year 2016 and 17. आता स्कूल सेल्फ इव्हॅल्युएशन स्टेटस म्हणजे शाळेचं स्वयंमूल्यमापन स्टेटस काय आहे. आता मी यामध्ये काही माहिती ऑलरेडी भरलेली आहे, त्यामुळे आता पहा या ठिकाणी नोट हे वाचू शकता तुम्ही. कम्प्लिटेड असेल तर बरोबरचं चिन्ह, प्रोग्रेस बार प्रोग्रेस असेल म्हणजे काम चालू असेल तर पिवळ्या सर्कलमध्ये क्वेश्चन मार्क्स दाखवेल.
सुरूच केलेलं नसेल तर गुणाकारची फुली, ॲप्लिकेबल नसेल तर असं या पद्धतीने हे चिन्ह या ठिकाणी दाखवत आहे. आता लर्नर्स याचे विविध प्रकार आहे, learners, teachers, school composition matrix आणि स्कूल इम्प्रूव्हमेंट प्लॅन. या ठिकाणी पहा, लर्नर्समध्ये मी माहिती भरलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बरोबरचं चिन्ह दाखवत आहे. आणि चौथा भाग हा not applicable आहे, त्यामुळे तो भरण्याची आवश्यकता नाही किंवा ओपनही होणार नाही. टीचर्स या ठिकाणी दोन भाग आहेत, ते दोघं भाग भरलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्कूल कंपोजिशन मॅट्रिक्स हे 7 जे डोमेन आहे त्यामधले पहिलं डोमेन मी कंप्लीट केलेलं आहे, त्यामुळे पहिल्या डोमेनमध्ये राईटचं चिन्ह आलेलं आहे. आणि नंतर हे मला आता माहिती भरायची आहे, म्हणजे मी अजून ओपनही केलेली नाही आहे, त्यामुळे not started म्हणून चिन्ह आलेलं आहे. पुढे स्कूल इम्प्रूव्हमेंट प्लॅन हे देखील not started आहे. आता ही माहिती कशी भरायची? आता तुम्ही जर सुरुवातीलाच लॉग इन केलेलं असणार तर या ठिकाणी सर्व गुणाकाराच्या फुल्या तुम्हाला दिसून येतील. आता <clears throat> ही माहिती भरायची कशी, तर या ठिकाणी डाव्या बाजूला पहा, home, learners, teachers, school evaluation, composition matrix आणि शेवटचं action for continuous school improvement plan आणि नंतर रिपोर्ट्स. हे असे तुम्हाला वेगवेगळे बटन दिसत आहे आयकॉनवर. आता हे होम स्क्रीन आहे, त्यामुळे होम स्क्रीन या बटनावर क्लिक करण्याची आवश्यकता नाही. पुढचं आहे लर्नर्स. तर या लर्नर्सवर आपल्याला जायचं आहे. लर्नर्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी school name, school UDISE code, category, primary only 1 to 5th, address, शाळेचा पत्ता, locality, rural, urban, tribal, rural area, academic year ही माहिती डिस्प्ले होते. Learners profile and learning outcomes या ठिकाणी पण आता दोन प्रकार केलेले आहे त्याचे, डेमोग्रॅफिक प्रोफाईल आणि class wise annual attendance rate. ही माहिती आपण आता मासिक पत्रक किंवा इतर आपल्या ज्या शाळेमध्ये जे रेकॉर्ड उपलब्ध आहे त्यामधून भरू शकतो की category, schedule caste, schedule tribe, OBC, general, मायनॉरिटीचे एकूण किती विद्यार्थी आहे, मुलं मुली एकत्र. आणि त्यानंतर class wise annual attendance rate हा आपण काढू शकतो. हे झाल्यानंतर या ठिकाणी पहा, निळ्या रंगाच्या याच्यामध्ये 3 टॅब्स दिसत आहे. त्याच्यामधला आता दुसरा टॅब लर्निंग आउटकम्स. या ठिकाणी लर्निंग आउटकममध्ये percentage of student who scored in respective percentage range व निकालपत्रकावरून आपल्याला ही माहिती भरायची. त्यामध्ये 33 पर्सेंटेजपेक्षा कमी किती मुलं आहेत इयत्ता वाईज, 33 ते 40मध्ये किती आहे, 41 ते 50 हे जे काही गट केलेले आहे त्या गटानुसार आपण ती माहिती भरायची. आणि तिसरं आहे performance in key subject annual. आता ही माहिती आमच्या शाळेला लागू नये, त्यामुळे this is not applicable for your school असा मेसेज या ठिकाणी डिस्प्ले होते.
आता ही माहिती भरून झाल्यानंतर होम स्क्रीनवर आपण पाहायचं की प्रोग्रेस बारमध्ये काय झालेलं आहे. आता या ठिकाणी पहा, ही माहिती मी ऑलरेडी भरलेली आहे, त्यामुळे इथं राईटचं चिन्ह आलेलं आहे. तुम्ही ही माहिती चेक करू शकता. पुढचं आहे टीचर्स. असे एक एक प्रकार आपण या पद्धतीने पूर्ण करणार आहोत. टीचर्समध्ये number of teacher in each category, train male. आता मेल आणि फिमेल असं वर्गीकरण केलेलं आहे, हे लक्षात राहू द्या. इथं मेलमध्ये ट्रेन किती आहे, अनट्रेन किती आहे. आता 3 शिक्षकी शाळा आमची, मेलमध्ये 2 मेल आहेत, ते दोघं ट्रेन आहे. फिमेलमध्ये एक ट्रेन आहे, म्हणजे अशी 3 शिक्षकी शाळा आमची झालेली आहे. टोटल 3 ट्रेन आणि अनट्रेन 0. माहिती सबमिट करायची आणि नेक्स्ट म्हणायचं, किंवा डायरेक्ट आपण इकडं आता हे झाल्यानंतर स्कूल इव्हॅल्युएशन कंपोजिट मॅट्रिक्स यामध्ये यायचं आहे. त्याच्यामध्ये 7 डोमेन आहे पहा. पहिल्या डोमेनवर क्लिक करा किंवा या आयकॉनवर क्लिक केल्यानंतरही तुम्हाला ते दाखवेल. आता पहिलं डोमेन आहे कंपोजिट मॅट्रिक्स, त्याच्यामध्ये enabling resource of school availability, adequacy and usability for standards 12. हां, त्यामध्ये स्कूल प्रिमायसेस, यामध्ये लेवल उपलब्धता किती आहे आपली, लेवल 1 आहे, 2 आहे की 3 आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की लेवल 1 म्हणजे ए ग्रेड नाही, तर लेवल 1 म्हणजे त्या बाबींची पूर्तता आपल्या याच्यामध्ये कमी आहे. लेवल 2मध्ये 1पेक्षा जास्त आहे आणि लेवल 3मध्ये पूर्ण त्या बाबीची पूर्तता होणारी आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची. 1मध्ये हे कमी आहे, 2मध्ये जास्त आहे आणि 3मध्ये पूर्ण 100% आहे. यासाठी आपण शाळा सिद्धी PPTचा वापर करायचा आहे. आता उदाहरणार्थ हे पहा, शाळा सिद्धी PPT आहे, वर्णन विधाने, शालेय परिसर, त्याच्यामध्ये स्तर 1मध्ये <clears throat> ते वर्णन केलेलं आहे की स्तर 1 टिकमार्क कुठे करायची. स्तर 1मध्ये पहा त्यांनी म्हटलेलं आहे मोकळी जागा, अपुरी व परिपाठासाठी मर्यादित जागा, कच्ची, अर्धपक्की, तंबू, हे वाचून घ्यायचं तुम्ही. स्तर 2मध्ये मोकळी व बांधकाम केलेली जागा. स्तर 3मध्ये प्रार्थनेसाठी ठराविक जागेसह विद्यार्थ्यांच्या मुक्त संसारासाठी भरपूर मोकळी व बांधलेली जागा. म्हणजे या पद्धतीने वर्णन आहे. आपण कोणत्या वर्णनात बसतो तो स्तर त्या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्या उपलब्धतेची गुणवत्ता आणि उपयुक्तता किती आहे हे देखील, याचं देखील वर्णन केलेलं आहे. तर आपण आपली शाळा कोणत्या वर्णनात बसते हे त्या स्तर 1, 2 आणि 3 वरून डिसाईड करून त्या ठिकाणी टिकमार्क करायचं आहे. हे झाल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करून आपण पुन्हा पुढच्या डोमेनवर एंट्री करायची आहे. पुढचं डोमेनही त्या पद्धतीने भरायचं आहे. हे भरून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण सर्व माहिती भरून ठेवायची आहे.
अधिक माहिती आणि व्हिडिओसाठी www.smartshikshan.com या वेबसाईटला भेट द्या किंवा व्हिडिओ पाहण्यासाठी <clears throat> यूट्यूबवरील स्मार्ट शिक्षण हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.